Daryapur जयंती संपूर्ण राज्यभर साजरी होत असताना अमरावती जिल्ह्यात सुद्धा ठिकठिकाणी दत्त जयंती कार्यक्रम झाला. त्याच धर्तीवर साईनगर परिसरातील मेहरनगर येथील दर्यापूर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे कार्यरत असलेले विलास देशमुख यांच्या योगदानातून गजानन महाराज संस्थान मेहरनगर येथे गजानन महाराज मंदिर व हनुमान मंदिर समोर बेसन ठेचा भाकरचा महाप्रसाद अध्यक्ष चित्तरंजन पाटील सांगोले, उपाध्यक्ष शरद पाटील ठाकरे, सचिव अमित सोळंके व बाकी सदस्य गण नंदू पाटील वराळे, सुनील नांदूरकर, अतुल सगने वानखडे भाऊ, गजानन बुंदले, रामकृष्ण काळे आदी मान्यवरांच्या उपस्थित महाप्रसादाचा कार्यक्रम झाला असता परिसरातील गजानन महाराज, हनुमान भक्त, दत्त भक्तांनी उपस्थिती लावली होती. महिलांची उपस्थिती प्रामुख्याने जास्त दिसून आली. त्याच परिसराच्या लेआउट मधील ओपन फेस मध्ये या दोन्ही मंदिराबरोबरच तिसरे महादेवाचे मंदिर सुद्धा उभारणे भविष्यात पुढे चालू होईल. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.